मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी असते ती राणी तिथे राणी खूप विचार करत असते. तर तिथे आता चिकू येते आणि म्हणते की काय गं हिने कुणाचा विचार करते? तर आता त्या हिचं लक्षच नसतं राणीचं तिच्याकडे. तर आता लगेच चिकू त्या काकीला म्हणते की बघितलं करत ना काकी, राणी वहिनी बघितली का? अजून त्या इंग्रजीचा दादाचा विषय करते, विचार करते, बघा ना त्याचाच विचार करत राहते सतत, एवढं कशाला त्याचा विचार करते गं वहिनी? आणि काय गं तुला सारखी त्याची आठवण येते का? तर आता लगेच राणी म्हणते नाही, मला त्यांची नाही आठवण येते, मला एक आठवण येते. तर ते म्हणतात कुणाची? तर ते म्हणतात की हे बघ, मला असं वाटतंय की मी हा विचार करत होते, आबा आणि जी आई आहेत आता त्या कुठंच गेल्या नाही फिरायला, मॅडम आणि आई आबा, तर काय करायचं, त्यांना कुठेतरी फिरायला पाठवलं पाहिजे. अगं ते किती दिवस झाले घरात घरात आहेत, त्यांना पण वाटत असेल ना आपल्याला एकांत मिळावा, आपण कुठेतरी जावं फिरायला. पण त्यांना हे घरातल्या कामांनी, आबांना तिकडे बाहेर कामं असतात, त्यामुळं त्यांना वेळ भेटत नाही. आणि मालती आई तर विचारच करत नाही कधी कुठं जायचा, घरच सोडत नाही त्या, त्यांना कुठंतरी फिरायला पाठवलं पाहिजे असं ती म्हणत असते. तर चिकू म्हणते अरे वा किती भारी आहे, सॉलिड आयडिया सुचले ना राणी तुला, खरंच खूप भारी आयडिया आहे तुझीवाली. आणि हे बघ ना, खरंच आम्ही त्यांची मुलं असून, त्यांचे सहस असून आम्हाला कधीच कळालं नाही, ही आयडिया आम्हाला सुचली नाही आहे आणि आम्हाला कधी वाटलं पण नाही असं. पण राणी तू खरंच खूप चांगली आहेस, खूप ग्रेट आहेस राणी तू, असं म्हणते. तर आता इकडं जी उर्मिला आणि ते विक्रांत असतात ते दोघं एक विचार करतात. ते म्हणतात की आता इंग्रजीचा तोंडर पाडायचं आणि इंग्रजीचं सगळं सत्य सगळ्यांसमोर आणायचं, हा त्या दोघांचा प्लॅन होतो. आणि हा प्लॅन झाल्यामुळे आता ते लगेच उर्मिला खाली येते आणि म्हणते की कुठं जायचं आहे फिरायला आणि कोण कोण जाणार आहे, जायचं आहे त्या दोघांना जाऊन जायचं आहे फिरायला, तू राणी एकदम सॉलिड आयडिया शोधली असं उर्मिला पण म्हणते. तर आता उर्मिला म्हणते, राणी म्हणते की हो पण तुम्हाला कसं काय आज माझा विचार पटला आहे का? रत्ना काकी पण म्हणतात हो ना गं, कसं काय तुला आज राणीचा विचार बरोबर वाटतंय? तर आता उर्मिला म्हणते की राणीने भारी विचार केला त्यामुळं मला बरं वाटलं असं ती म्हणते. आणि आता ते म्हणतात जायचं कुठं, पण आता ठरवतात ते कुठं जायचं कुठं नाही. तर आता लगेच उर्मिला म्हणते आपण शेतात जायचं का, कारण की आबा आणि मालती आई खूप दिवस झाले शेतात गेल्याच नाही, त्यांना शेतात जायला खूप आवडतं, त्यांच्या खूप जुन्या आठवणी आहे शेतामध्ये, त्यामुळं आपण शेतात जायचं का असं ते म्हणते. तर आता लगेच राणी म्हणते की वाव खरंच खूप भारी आयडिया आहे हा तुमची. तर आता चिकू म्हणते की हे बघा शेतात जायचं पण तिथे काही एन्जॉय काही मज्जा येणारच नाही आहे, तिथे काही खेळायचं काय करायचं तिथे जाऊन तरी. तर आता लगेच ते म्हणतात की ओ चिकू तू काय खेळायचं काय करायचं ठरव आणि आम्ही जेवणाचं बघतो, आम्ही लवकर जेवणाचं आवरतो आणि तुझं खेळायचं काय ते ठरव आणि चला लवकर तयारी लागूयात. आणि ते तयारीला लागतात. तर आता पिशव्या वगैरे भरतात, सगळं आणून आणून ठेवतात. तर आता लगेच मालती म्हणते कुठं जायची तयारी चालली मला कळेल का?
तर आता लगेच ते म्हणतात की आपल्याला शेतात जायचं आहे फिरायला, आबा आपण सगळे. तर मालती म्हणते की मला नाही यायचं, तुम्ही जा, तुम्हाला जायचं असेल तर, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की आई असंच असतं तुझं वाला, असं चिकू म्हणते. तर आता मालती म्हणते की मग काय, कुठं जायचं, कशाला पण जायचं, कुठं पण नाही जायचं मला फिरायला कुठं. तर आता आबा म्हणतात तुम्हीच मालती म्हणल्या ना जायचं फिरायला, मग चला ना, आता काय झालं, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही त्या उंबऱ्याच्या बाहेर जाऊन थांबा, नाहीतर मी तुम्हाला आयुष्यभर टोमणा मारत राहील. मी चला म्हटलं होतं, तुम्ही फिरायला आल्या नाही. तर आता लगेच मालती म्हणते ठीक आहे. मालती लगेच आता उंबऱ्याच्या बाहेर जाऊन उभा राहते आणि आता सगळे ते म्हणतात चला, माझ्याकडे बघू नका आबा म्हणतात आणि चला तयारीला लागा. आणि सगळे गाडीत जातात आणि बसतात. तर आता इकडे राणी इंग्रजीतला फोन लावते, पण इंग्रजीत राणीचा फोन उचलत नाही. तर आता ते जायला निघतात. तर आता इकडं जो इंग्रजीत आहे तो फोनवर बोलत असतो. त्याचे जे क्लायंट असतात ते जमीन पाहायला येणार असतात. आणि आता इकडं विक्रांतला तेवढ्यात उर्मिलाचा फोन येतो. उर्मिला म्हणते की विक्रांत आपलं काम झालं आहे, आम्ही सगळे शेतात चाललो आहे. तर आता इंग्रजीतला लगेच विक्रांत म्हणतो की आता आता खूप अवघड होईल, ते क्लायंट तिथं येईल आणि आबान ते पण तिथंच चालले आहेत. तर आता विक्रांत म्हणतो की चल लवकर, आपण लवकर जाऊयात तिकडे. आणि ते पण जायला निघतात. तर आबान ते इथे येतात आणि बघतात. ते म्हणतात ही माणसं कोण आहेत गड्या आपल्या शेतामध्ये? तर तो माणूस म्हणतो की हे शेत तुमचं नाही, हे शेत आता आमचं झालं आहे असं म्हणतो. तर आता बघूया नक्की पुढील भागात काय घडणार आहे. हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.